नमस्कार मित्रांनो, विधानसभा 2024च्या निमित्तानं जेव्हा आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरायला लागलोय, ग्राउंडवरती जाऊन जनता जनार्दनाशी आपण संपर्क साधतोय, त्याच वेळेस आपण काही मुलाखती सत्र पण चालू केलेलं आहे आणि त्याच दरम्यान आज आपण आपल्या कार्यक्रमामध्ये लिंबन रेशमी महाराजांशी इथं आलेलो आहोत, त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आपण चर्चा वार्तालाप वगैरे करणार आहे. खूप साऱ्या प्रश्नांचे उत्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. महाराजांची ओळख सांगायची झालं तर शिवसेना उद्धव गटातर्फे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे त्यांनी निवडणुकीसाठी अर्ज पण केलेला, उमेदवारी अर्ज पण भरलेला होता, परंतु नंतर त्यांनी हा उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. काय काय खूप सारे प्रश्न आहेत, का अर्ज माघारी घेतलेला आहे का नाही, शिवसेना जी फुटली, शिवसेना जी तोडलं गेलं तर त्याचं कारणीभूत काय आहे का नाही, त्यांच्या प्रती आरोप वगैरे केले जातात, अशा वेगवेगळ्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. जे प्रस्थापित निलंगा मतदारसंघ आहे या मतदारसंघातील काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत, अशाही प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम साहेब, आपलं खूप खूप आभार की आपण आपल्या कार्यक्रमामध्ये आलेला आहात.
पहिले पर्यंत निलंगा शिरामपाल देवणी तालुका पूर्ण लातूर जिल्ह्याच्या सर्व सर्व जनतेला माझी कळकळीची विनंती, सगळ्याला जय महाराष्ट्र, सप्रेम नमस्कार.
चालते साहेब, सुरुवात करूया आपण. सुरुवात करत असताना पहिल्या प्रश्नापासून हा असणार आहे की एक आरोप केला जातो शिवसेनेवरती खास करून की शिवसेना एक 2019मध्ये महायुतीमध्ये राहून, युतीमध्ये राहून निवडणुका लढल्या गेल्या, मनासारखं त्यांना तिकीट दिलेली गेली होती, तिकिटाचं व्यवस्थितरित्या वाटप पण झालेलं होतं, परंतु असं असताना जेव्हा मुख्यमंत्री बनायची वेळ आली त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे फुटले युतीतून आणि काँग्रेसला जाऊन भेटले.
असं कसं होईल? असं ठरलेलं नव्हतं. पहिले ज्या टायमात अमित शहाजी आदरणीय पंतप्रधान देशाचे नरेंद्रभाईजी मोदी साहेबजी पुन्हा शहाजी यांच्याशी चर्चा झालेली होती की 2.5 वर्ष तुम्ही, 2.5 वर्ष आम्ही. पहिलं प्रथम शिवसेनाला 2.5 वर्ष द्यायचं ठरलं होतं, त्याच्यानंतर 2.5 वर्ष BJPला द्यायचं ठरलं. त्याच्यामुळं ते युती तुटली ती.
पण मग असं म्हटलं जाते की अशा पद्धतीने कुठं वचन वगैरे दिलेलं नाही वगैरे. सभामध्ये बोलत असताना तर देवेंद्र फडणवीस होणार असं बोललं जात होतं.
नाही नाही, कसं राहतं इलेक्शनमधील, आता तुम्ही बघता ना, कुणाला बी इलेक्शनमध्ये सगळ्याला गुळ लावतात कोपऱ्याला की बाबा तुम्हाला आम्ही तुम्हाला हे मुख्य उद्या आमदार म्हणजे विधानसभेवर घेऊ आपण, विधान परिषदेवर घेऊ, असं लोकसभेमध्ये सुद्धा असं बोलतात ना ते लोक. आता मला कालच आता मला काहीतरी आश्वासन द्यायचं म्हणजे तुला काहीतरी करतो उद्या, असं म्हणून त्याला आता कसं झालंय, उद्धवजी ठाकरे साहेबाला तिथं चर्चा झालेली होती. ह्याच्यानंतर ज्या टायमात आता आमचे आदरणीय राज ठाकरे साहेब म्हणतात की बाबा तुमचं मग सभेमध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस सांगतात की बाबा की असं ठरलंच नव्हतं, अमित शहा बी म्हणतात ठरलंच नव्हतं. हे कसं आहे, पहिले त्यांनी ठरवलेलं होतं पहिले की हे म्हणावं लागतं लोकापुढे की बाबा तुम्हाला हे म्हणून आपल्याला जास्तीत जास्त वोटिंग आपल्याला पदरात कसं आपले कॅन्डिडेट कसं आपल्या पदरात पाडून घेता येतंय, त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसला पुढे केलेलं होतं ते. ह्याचा मतलब नाही की त्याला ठरलेलं पहिले ते ठरलेलं आहे आमचं की अडीच वरीस तुम्हाला देतो म्हणून आमचे उद्धवजी ठाकरे साहेब त्या टायमात गप बसले किंवा म्हणले बी असले की देवेंद्र फडणवीस उद्याचे मुख्यमंत्री, पण करणारे तर मुख्यमंत्री त्यांनाच होतं, कारण त्यांचा माणूस असल्यामुळे. आता कालचीच गोष्ट आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीचा रेसमधला माणूस होता, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, मग शिंदेला का केले, उपमुख्यमंत्री का व्हायले, वरून आदेश आला ना, मग तसं ते बी ते परेडमध्ये होणार होतं तसं. आता गलतफहमी करून दिला की त्याच्यामुळे आमचे उद्धवजी ठाकरे साहेब नाराज होऊन बाहेर आले. आज बीजेपी तिथं खरं म्हणजे बीजेपीला तिथं व्हॅल्यूज नव्हतं त्या टाइम एक पिरियडमध्ये. शिवसेना मोठा भाऊ म्हणून मानले पहिले, पुन्हा शिवसेना मोठा भाऊ म्हणून म्हणता आपण, पुन्हा नंतर पुन्हा शिवसेनेच्या डोसक्यावर येऊन बसला तुम्ही आपण येऊन.
बरोबर.
खरी गोष्ट आहे नाही? तर ह्या पद्धतीने आमच्या उद्धवजी ठाकरे जे केले ते योग्य केले त्यांनी. लोक म्हणताच त्याला आता की त्यांनी असं ठरलं, ते भाषणामध्ये त्यांनी बोलते होते की मुख्यमंत्री देवेंद्र, हे सगळं बोलायचं असतंय, पण पहिले चर्चा झालेली असते, जसं आता कालच्या प्रमाणच म्हणून समजायचं.
आता सध्या महाविकास आघाडीमध्ये न्याय भेटलेला आहे का? म्हणजे आता कसं आहे, आता हे ठीक आहे, तुम्ही बाहेर पडलात, मुख्यमंत्री पण झालेले आहेत बाळासाहेब आपलं उद्धव साहेब, आता होतील वाटते का तुम्हाला महाविकास आघाडीमधून?
नाही, कसं आहे, आजची परिस्थिती तशी म्हणजे आता आघाडीमध्ये का ठरेल ते वरल्या लेवलला मला काय माहिती नाही त्याच्याबद्दल. जे आमचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब आहेत त्यांना आता ते पक्ष कोर कमिटी राहते, त्या कोर कमिटीमध्ये त्यांचं ठरलं असेल, का ठरलंय ते आज मी काही म्हणू शकत नाही त्याच्यामध्ये. आता मागे उद्धवजी ठाकरे साहेब म्हणले पहिले मुख्यमंत्री डिक्लेअर करा म्हणेल ते त्या टायमात की बाबा उद्या म्हणजे कोण पाडापाडीच्या गोष्टी कोण नाही कसं करताय, मग शिटा पाडायची गोष्टी होऊ नये म्हणून त्यांची प्लॅनिंग होती, त्यांची इच्छा होती, मांडले त्यांनी. तसं विषय नाही की त्यांच्या मनात ते नव्हतं की मग मुख्यमंत्री डिक्लेअर करा, त्यांनी कुणालाही करा म्हटलं ते त्यांनी, असं की म्हणलं की माझंच नाव डिक्लेअर असं करा म्हटलं नव्हते त्यांनी. पण उद्या म्हणजे शिटा पाडायची गोष्टी होऊ नये म्हणून त्यांनी मुख्यमंत्रीचं प्लॅनिंग केलं ते की डिक्लेअर का, त्यांना का मुख्यमंत्री हो म्हणून असं इच्छा नाही त्यांची, आणि त्यांची इच्छा बी नव्हती त्या टायमात बी युतीच्या पिरियडमध्ये, ज्या टायमात यांनी मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, शिंदेलाच मुख्यमंत्री बनवणार ते. आदरणीय शरद पवारने म्हणले त्या टायमात की तुम्हीच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, शिंदे टिकू शकत म्हणजे या लोकाला सांभाळू शकत नाही म्हणून तुम्ही मुख्यमंत्री व्हा म्हणले. ह्याला लालूच नाही मुख्यमंत्री व्हायची.
चालते. सध्या कसं बघताय तुम्ही सध्या महायुती आणि महाविकास आघाडी? बघा, जेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जेव्हा शिवसेना काढली तेव्हा एक हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन त्यांनी काढला होता, हिंदुत्व. आज काँग्रेसची विचारधारा बघितलं तर मेल जुळते का हिंदुत्वाची?
अहो हम कसं आमची विचारधारा हिंदू तत्वाचीच, आम्ही कुठं सोडलेला आहे हिंदू तत्व, आम्ही कुठं सोडून चालू आहे तिथं. आघाडीमध्ये सगळे ज्याचे त्याचं म्हणणं त्यांनी त्यांनी मांडलं. आम्ही हिंदू तत्वावरच चालतो ना, हिंदू मानणारेच आहेत. उद्धव ठाकरेची जी रक्तामधला रक्त आहे त्यांच्यामध्ये, जेव्हा ते उद्धव ठाकरे म्हणजे एक बाळासाहेबांचा रक्त आहे त्यांच्यामध्ये, मग ते हिंदू तत्व सोडतात कशावर म्हणतात तुम्ही? हिंदू तत्व आहेच ना, नाही कशावर म्हणतात?
पहिला घास
हिंदू तत्वाला सोडून आम्ही नाही. आम्ही का म्हणतो 18 पगड समाजाला बी घेऊन चालणार आम्ही. हिंदू तत्वामध्ये म्हणजे सगळं आता ह्या हिंदुस्थानमध्ये राहणारे सगळे हिंदूच आहेत ना, सगळं जाती जे बी जाती आहेत सगळे 18 पगड जाती ते हिंदूच आहेत ना.
चालते. सध्या कसं बघता तुम्ही सध्या आता आपल्या मतदारसंघात जर आलो आपण निलंगा मतदारसंघामध्ये चित्र आहे सध्या एकीकडून भाजपामधून संभाजी पाटील निलंगेकर साहेब थांबले, तर आपल्या युतीतून आपल्या महाविकास आघाडीमधून अभयदादा साळुंके साहेबाला तिकीट भेटलेलं आहे. दोन चेहरे तुमच्या समोर आहेत, कसं बघता दोन्हीकडे?
कसं आहे, ही आघाडी आहे आता आमची, आम्ही आघाडीचे घटक आहेत. आम्हाला जे आदेश दिले त्या आदेशवर आम्ही काम करलो. आघाडीचे आमचा कॅन्डिडेट यायला पाहिजे 100% आम्ही त्याचा प्लॅन विचार, आम्ही त्यांचा विचार सगळ्या जनतेमध्ये मांडला की या माणसाला निवडून द्या, अभय सोळंक्याला निवडून द्या, आमचा कॅन्डिडेट, आमचा आघाडीचा कॅन्डिडेट आहे, निवडून द्या म्हणून आम्ही सगळ्याला सांगतो. आमच्या कार्यकर्ते विचारतात मला, रोज फोन आहेत माझ्याला, 100 फोन आहेत मला की बाबा काय करायचे यापुढे. अरे म्हणलं आम्ही आघाडीमध्ये आहे, आघाडीचंच काम करायचं, पालन इमानदारीनेच काम करायचं, बेईमानी आमच्या जवळ नाहीच, पहिलेपासून नाही.
नक्कीच. कसं बघता आघाडीचा सध्या म्हणजे काय विचारधारा आहे आघाडीची? आणि बघा आता सध्या मागील 5-10 वर्ष संभाजी पाटील निलंगेकर साहेब सत्तेमध्ये होते निलंगा मतदारसंघामध्ये, त्यांनी त्यांच्या कार्याकडे कसं बघता तुम्ही?
आता जनतेला त्याचे अनुभव आलेला आहे. 2 टर्म त्यांनी आमदार होते, काय काय केले काय नाही ते त्याची धडा जनता शिकवल त्याला, मी कशाला मानायची गरज आहे त्याला.
प्रामुख्याने कोणत्या प्रश्नाकडे बघता तुम्ही या निवडणुकीमध्ये? काय प्रश्न सोड
तुम्ही मी निलंग्या तालुक्यात तुम्हाला माहित आहे कोण किती काम केलंय, काय केलंय, काय विकास केले, ते सगळ्यालाच माहित आहे. पण त्याचं त्याला आता ज्यांना अगर ज्याला काम केलं असेल तर फिरायची गरज काय, फिरावं लागतंय का? माणसानं जेव्हा काम केलं फिरायची गरज नाही ना, बसल्या जागी पण निवडून येते.
तुम्ही जनसन्मान यात्रेबद्दल जर बोलत असाल तर त्यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं प्रत्येक गावामध्ये विकासाचा बॅनर लावला होता की उद्या चालून तुम्ही मला माझ्या कार्याला बोलू नये. हा सूर्यन हा जयद्रथ म्हणल्यासारखी गोष्ट आहे. हा विकास आणि मी केलेली कामं हे प्रत्येक गावाच्या विषयावरती त्यांनी लावलेली आहेत.
आता जनतेला माहीत आहे काय काय कामं केले आहेत तालुक्याचे, तिन्ही तालुक्याला माहीत आहे की यांनी कुठं कुठं कामं केल्यात काय नाही, त्याचं उत्तर देतो मी. ते आम्ही आज त्याच्यावर काही बोलणार नाही.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत भरपूर सारे. जेव्हा संभाजी पाटील nilangekar साहेबांना हाच प्रश्न जर विचारला असता, ते म्हणतात की आम्हाला कशाला विचारता, शेतकऱ्यांच्या पासबुक बघा म्हणतात, पासबुकामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर भेटतील म्हणतात. काय आहे पासबुकमध्ये?
आता तुम्हीच विचारा त्यांना का पासबुकमध्ये काय आहे ते.
सांगतात भरपूर काय काय, एवढे मोठे खूप सारे पैसे भेटलेले आहेत.
मग तुम्ही विचारला असाल ना काय काय पासबुकमध्ये, थोडं थोडं त्याच्याकडून घ्यायचं. तुम्ही जस्ट अहो एक लक्षात ठेवा, मी आता म्हणलं ना ते सुशिक्षित बेकारासाठी जी योजना आहे ना, मुद्रा लोन योजना. आता तुम्ही म्हणलात की मी सुशिक्षित बेकार आहे, इंजिनियर आहे म्हणला ना तुम्ही, आपण इंजिनियर आहेत, इंजिनियर म्हणून तुम्ही बँकेत फाईल केलता सुशिक्षित बेकार म्हणून, तुम्हाला लोन मिळत नाही. मग आता हेच उदाहरण त्यांना विचारा, मला लोन का देत नाही? अगर हेच 20,000 रुपये जनतेला, आमच्या गरीब जनतेला म्हणजे युवकाला, जे युवक पुढे येवो म्हणून बिझनेस करावं, चांगलं चांगलं का म्हणजे वडिलाच्या नंतर बाबा आपलं मुलाला आज भांडवल नसल्यामुळं गोरगरिबाची मुलाजवळ भांडण नसलं, शिकलेले आहेत, नोकऱ्या बी लागत नाही, म्हणून सरकारने एक मोठी योजना चांगली केली, त्याच्याबाबत आमचा त्याला विरोध नाही, त्याचा अभिनंदनच करू आम्ही. पण ते मुद्रा योजनाचा फायदा गरीबाला मिळाला पाहिजे, मोठ्या माणसाला मिळाला नाही पाहिजे. ज्याची वशिले आहेत त्याला न मिळता जे सुशिक्षित बेकार 100% सुशिक्षित बेकार आहे त्याला गॅरंटी नाही, त्या लोकालाच त्याचा मुद्रा लोनचा फायदा व्हायला पाहिजे. ते त्यांना देत नाही, त्यांना वशिला आहे त्याचंच त्याला देतात असते. तर माझी विनंती आहे, तुम्ही त्या आमच्या आमदार साहेब आदरणीय संभाजी पाटील साहेबाला सांगा की बाबा तुम्ही असे काही लोक आहेत त्यांना मुद्रा लोन योजनेमधून एक 10-10 लाख रुपये तर मिळवून द्या.
मग तुम्ही म्हणायला लागले आपण शेतकऱ्याच्या प्रश्नावरती परत एकदा येणार आहे. महायुतीचा जर विचार केला तर महायुतीच्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी 1 रुपयामध्ये विमा भरलेला आहे, जो की जर साधारण शेतकरी झाला तर ॲव्हरेज म्हणलं तर 3-4 हजार 5 हजार रुपये, कुणाला 10,000 रुपये खर्च होतो विम्याचा.
खरं तर ही 1 रुपया मनाला आहे, पण आमच्या शेतकऱ्याला 50 रुपये खर्च येतो विमा भरायला. ह्या 50 रुपये 8चा उतारा काढावा लागतंय, 500 रुपयाचा स्टाम्प लागतोय. अगर तुम्हाला 7-12 घ्यायला पैसे लागतात, पुन्हा आता भरायला ऑनलाईन करायला 10 वेळेस चुकतंय माणूस. शेतकरी सगळेच हुशार आहेत आणि त्यांची मुलं बी त्यांच्या हाताखाली करत नाहीत काम, मुलं कुठंतरी शिकायला राहत असतात. आमच्या शेतकऱ्याला ऑनलाईन करता येत नाही, सगळे अवघड होऊन गेलेलं आहे. उगं बोलायचं आहे फुकट 1 रुपयाचं लोन आहे तर त्याला 25 ते 40 50 रुपयाच्या जवळजवळ खर्च येत आहे. तर माझी विनंती आदरणीय पंतप्रधानांना माझी विनंती की याच्या पुढे जितके शेतकरीची योजना आहे त्याला कुठलाच पैसा न लागता, सातबारा असल ही कुठलाच पैसा लागायला नाही पाहिजे, सगळं फ्री ऑफ करायला पाहिजे. आज बघा ना खताचे रेट काय आहेत. आमचे उद्धवजी ठाकरे साहेब ज्या टायमात मुख्यमंत्री होते त्या टायमात खताचे काय रेट होते, त्या टायमात सोयाबीनचे रेट का होते? आज 9,500 पासून आमचे सोयाबीनचे रेट झाले. आजचे काय आहेत बघा, 4,000, 3,000, 3,500 पासून रेट चालू आहे त्याचा. आणि ज्या टायमात तसल्या मोठ्या कोविडमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांसारखं काम कोण केलं मला सांगा? पुरा देशानं कौतुक केला. तसला धारावीचा प्रश्न मोठा होता, त्यांनी सोडवलेला आहे मित्रांनो. आज तेच सोडा, त्याच्यानंतर त्यांचा बायपास झालेला आहे, त्यांचा मणक्याचा आजार असताना सुद्धा ते काम केलेलं आहे.
शेतकऱ्यांची आणखी सध्या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांसाठी भरपूर तरतुदी केलेल्या आहेत ह्या शासनाने. खास करून वीज बिल माफ, पुढील 5 वर्ष कसलंही वीज बिल राहणार नाही, झिरो आहे. आणि ते उत्तर पण जरी कोणी विचारलं तर जाऊन बघा म्हणा लागले, सध्या झिरो बिल यायला लागले म्हणा लागले. अशा योजना आहेत, हितकारक योजना आहेत. पोखरासारख्या स्कीम पण होत्या मागील 5 वर्ष 10 वर्षाच्या काळामध्ये. ठिबक वगैरे सारखे असतील, स्प्रिंकलर असतील.
मग पहिले बी होते ना, पहिले का नव्हते का ही स्कीम? पहिले बी होतेच. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पिरियडमध्ये बघा, शेतकऱ्याला आमच्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे थकबाकी अगर शेतकरी असलेला असेल त्याला पुरं 50 थकबाकीदार असलं त्याचं माफ केलं आणि जे चालू बाकीदारला 50,000 रुपये त्या शेतकऱ्याला दिले. ह्यांनी दिले का? अजून मिळाले त्या टायमात त्यांचे पैसे मिळाले सगळ्याला लोकाला.
शेतकऱ्यांसाठी आपण बोललेलं आहे, चर्चा केलेलं आहे. सरकारने सध्या लाडकी बहीण योजना काढलेली आहे. या लाडकी बहीण योजनेतर्फे जे 1,500 रुपये भेटत होते सुरुवातीला जेव्हा योजना आणली त्यावेळेस आघाडीमधून शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबाचे असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील आणि काँग्रेसमधून तिघांनी पण जाऊन कोर्टामध्ये केस ठोकली होती या योजनेसंदर्भामध्ये.
कसं आहे, ही रेवड्या वाटून लोकाला दिशाभूल करून ही आता जमणार नाही. कसं आहे, पहिले आपल्याला आता पंतप्रधान म्हणजे इकॉनॉमी 3 वर आणायची प्लॅनिंग आहे त्यांची, 2 वर 3 वर आणायची प्लॅनिंग. अगर असं रेवड्याची गोष्टी करून आता देशाचे पंतप्रधान सांगण्यात रेवडा नाही बाटणे का, आणि इथं तर रेवड्या बाटायचं चालू केलं त्याला 3,000 देंगे अभी, 1,500 दे रे अभी उसके बाद 3,000 देंगे. का चालू हे सगळं?
कसं बघताय?
तुमच्या देशाचे पंतप्रधान तेच सांगतात. आता महागाई एवढी वाढलेली आहे, डाळीचे रेट काय, तेलाचे रेट काय, सोयाबीनचे तेल, आमचं सोयाबीनचे 3,000 आणि सोयाबीनचं तेल काय भाव आहे त्यांना सांगा मार्केट. ही अशी परिस्थिती आहे.
सध्या बघा, सध्या तुम्ही म्हणा लागलाय रेवड्या केवढ्या वाटून तर महासत्ता होणार नाही आपल्या देशाची, की तिसऱ्या क्रमांकावरती येतं याचं जे ध्येय आहे आपलं मोदीजींचं. तसं बघायला गेलं तर येणाऱ्या ह्याच्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये काँग्रेसतर्फेच किंवा महाविकास आघाडीतर्फेच पंचसूत्री योजना राबवली आणि त्याच्यामध्ये 3000 रुपये महिलेला द्यायचं ठरवलेलं आहे.
अहो, मी का सांगतो, हिनी का तिने म्हणलंय म्हणले ना, आज गरीब लोकाला का आहे विचारायला त्या मनशाला, ते एक दिवसासाठी बघतात ते लोक, किंवा हे नाही देणार आहे म्हणून आपण ते केलं, मग असे हे करणं योग्य नाही माझ्या मनाला.
हां.
पण आपली तुझी म्हणजे पैसा किती आहे ते बघूनच करायला पाहिजे. आम्ही तसं म्हणाल नाही, आम्ही ज्या रोजी सत्तेवर आलो त्या रोजी आम्ही 3000 देऊ, पण आम्ही ज्या टायमात आमचं पोझिशन बघून आम्ही ती 3000 देणार त्या टायमात.
हां.
आज आमच्या तिजोरीमध्ये जा म्हणून मी तिजोरी लगेच देणार नाही. आम्ही सत्तेवर आल्यानंतर आम्ही 3000 देऊ, योग्य त्या टायमात आमचं पोझिशन बघू आम्ही 3000 जनतेला देऊ आम्ही त्या.
म्हणजे पक्की शाश्वती नाही आहे या गोष्टीबद्दल.
शाश्वती आहे ना, नाही कसं म्हणाला, आम्ही देणार म्हणजे ह्यांच्यासारखे लगेच आम्ही देणार आहेत, पण त्याचा विषय नाही तसं की आम्ही देत नाही असं म्हणत नाही. पण आज पहिले रेवडी वाटण्यापेक्षा आम्ही 100% सत्तेवर आल्यावर आम्ही देणारच आहोत 3000.
चालते.
तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही 3000 देणारच आहोत.
मग एकीकडे विरोध 1500 रुपयासाठी विरोध असताना 3000 रुपये कसं काय, हे गणित जमत नाही.
आता तुम्ही रेवडी पहिले वाटलं तसं आम्ही आज नाही, आम्ही सत्तेवर आल्यानंतर देऊ आम्ही तुम्हाला.
नक्कीच. बाकीच्या योजनेबद्दल आहेत, शेतकरी प्रश्नाबद्दल आपण बोललेलो आहे. तरुणांसाठी तुम्ही कसं समजता, या निवडणुकीमध्ये काय मुद्दा असायला पाहिजे तरुणांचा?
आमच्या तरुणाला जे 20,000 रुपये जे तुम्ही मुद्रा योजनामध्ये आहे ना, त्या लोकांना नोकऱ्या लागल्या पाहिजे. जसं मुद्रा योजनेमध्ये गरीब मुलं आहेत, जे गरिबाची मुलं आहेत, जे रोजगाराची मुलं आहेत, क्वालिफाईड जे शिकलेले मुलं आहेत, व्यापाऱ्याला त्यांनी देतात, जे रिटर्न भरणाऱ्याला त्यांनी पैसे देतात, त्याच्यापेक्षा जे रिटर्न भरत नाही त्या लोकाला सगळ्याला मुद्रा लोन मिळायला पाहिजे. अजून एक माझी विनंती आहे आदरणीय देशाच्या पंतप्रधानाला आणि अमित शहाजीला की उद्या 10 लाख रुपये आमच्या शेतकऱ्याला बिनव्याजी अगर दिलं ना, आमचा शेतकरी शेती गहाण ठेवणार नाही, ते पहिले बंद होईल. 10 लाख रुपये बिनव्याजी, माझा शेतकऱ्याचा मुलगा जय जवान बी शेतकरीच आमचा, त्याचा मुलगा अजून पुन्हा तिथं रक्षण करण्यासाठी त्या बाउंड्रीवर आहे, त्यांचेच मुलं. मग त्या शेतकऱ्याला अगर 10 लाख रुपये बिनव्याजी अगर दिलं तर माझा शेतकरी 1 हेक्टर जमीन 4-5 लाख रुपये 5% व्याजानं त्याला जमीन फेर करून रजिस्ट्री करून देतो, ते बंद होऊन जाईल. ते 10 लाख रुपये अगर हेने ते तशाच पद्धतीने यांना 10 लाख रुपये बिनव्याजी आमच्या शेतकऱ्याला दिले आणि आमच्या शेतकरीला आम्ही सांगू बाबा एक एकर आम्ही तुम्हाला गहाणपत्र करून देऊ, आम्ही तुमची फेडू. आमच्या शेतकऱ्याला कळल की 10 लाख रुपये रेग्युलर मध्ये आम्ही फेडलो तर 100% आमचा शेतकरी उद्या त्याला त्याचं कॅश म्हणजे त्याचं क्रेडिट होईल बँकेमध्ये, पुन्हा ते बँक त्याला 10चे 20 देईल पुन्हा त्याला, आणि चांगलं रुलिंग मध्ये येईल आणि शेतकरी आत्महत्या करणार.
नक्कीच, खूप चांगली योजना आहे.
त्याच्यापेक्षा पुन्हा दुसरं अजून एक विषय गोष्ट आहे शेतकऱ्याविषयी, शेतकऱ्याचे बी बियाणे, खतं बियाणे ह्याच्यावरचे सगळे जे टॅक्स लावलेले ते सगळं माफ व्हायला पाहिजे.
हे माफ होणं जरुरी आहे. आज तुम्ही बघा GST आहे नाही, ह्याच्यावर सगळं खातावर बी आता खात मिळू लागले, आज शॉर्टेज आहेत खातात सगळे. आता रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकाला आता खात बी बियाणे लागणार आहे, त्याचे सुद्धा त्यांना टॅक्स लागलेले आहे, त्याच्यामुळे लोक परेशान आहेत आमचे शेतकरी.
सध्या सरकारनं आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारने एक योजना जाहीर केलेली आहे की सत्तेत आल्याबरोबर आम्ही 3 लाख रुपयाची कर्जमाफी करणार, काय वाटतंय?
मी का म्हणलं ते देशाचे पंतप्रधान का म्हणले पहिले रेवड्या वाटायचं नाही म्हणून सांगितलं, मग तुम्ही रेवड्या वाटता का आता? रेवड्या वाटून लोकांना खुश करून तुम्ही मतदान घ्यायचं बघला का? तुमचं देशाचे पंतप्रधानच सांगतात ना वाटायचं नाही म्हणून. ते जे आम आदमी जेव्हा म्हणतोय ते की बाबा हे रेवड्या वाटणे का बंद करो म्हणून, त्यांना म्हणायचे. मग आता तुमचे लोक रेवड्या वाटणा गेल्यात काही.
बरोबर आहे.
आम्ही काय म्हणला, सत्तेवर आल्यावर आम्ही देऊ म्हणला ना, ज्या रोजी आम्हाला सत्ता द्या आम्ही तुम्हाला योजनेमध्ये काय काय करता येईल, शेतकऱ्यासाठी काय काय करता येईल, आम्ही 100% आम्ही काम करायला तयार आहे आमचं सरकार.
चालतंय. सध्याच्या निवडणुकीकडे कसं बघता? संभाजीभाई पाटील निलंगेकर आणि अभयदादा साळुंके साहेब आपल्यातले दोन चेहरे आहेत.
हे कसं आघाडी आहे, आघाडीचा आता आमचं कॅन्डिडेट चांगला आहे, आम्ही त्याचं 100% आम्ही त्याचं समर्थन करू, आम्ही त्याला मतदान करायचा प्रयत्न 100% आमच्या कार्यकर्त्याला सांगितलेलं की ठोकून मतदान हातावर चिन्हावर उद्याच्या 20 तारीखला हाताच्या चिन्हावर शिक्का मारा म्हणून सांगितलेलं त्यांना.
चालतंय. मराठा आरक्षणाचा एक लास्ट मुद्दा आहे, लास्ट प्रश्न विचारून शेवट करतोय. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या मराठवाड्यात खास करून खूप जिव्हाळ्याचा विषय बनलेला आहे. मनोजदादांनी त्यात पूर्ण आपले उमेदवार सुद्धा माघारी घेतलेले आहेत, एकही उमेदवार दिलेला नाही आणि पूर्ण ही सोडून दिलेलं आहे, जनतेवरती सोडून दिलेलं आहे की तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही तुमच्या पद्धतीने मतदान करा म्हणायला लागले. कसं बघता तुम्ही?
त्यांना काही वाटलं असेल की बाबा आपण अगर उभा केलं का, त्यांना त्यांचा विषय मला काही माहिती नाही, त्यांना वाटलं असेल, काही विचार केला असेल त्यांनी, ते मोठे माणसं आहेत, हा न्याय अन्याय झालेला ओबीसी त्यांना म्हणजे ओबीसी मधून त्यांच्या त्यांना ओबीसी त्यांच्या कोट्यामधून त्यांना मिळायला पाहिजे, आमचं धोरण आहे, त्यांच्या संगे आम्ही त्यांच्या पाठीमध्ये आहे, त्याचा विषय येणार नाही. पण ते कशामुळे घेतले, का घेतले ते माझा विषय नाही, ते त्यांना माहीत असेल. म्हणजे मी तेवढं मोठा माणूस नाही, मी एक लहान मी एक सामान्य कार्यकर्ता, एक समाजसेवक म्हणून मी काम करतो.
काय
समाजसेवा ही माझं काम आहे. मला राजकारणापेक्षा मला समाजसेवामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. माझं रोज 100-200 लोक माझ्याकडे व्हिजिट बुक आहे आणि माझ्यावर डायरी सुद्धा आहे, काम केलेलं, कोणाचं काम केलं काय आहे ती सुद्धा डायरी आहे. जमीन लेवलला काम करतो, कोणाला वाटत असेल जमीन लेवलला काम करतात नाही व गप्पे मारत नसतो मी.
सकाळी 11ला बसलो तर संध्याकाळी 12 वाजेपासून बी अगर फोन आला तर मी अगर 7, 8, 9 वाजेपासून बसतो, रात्री 12ला बी असलो तर मी उठतो. हॉस्पिटल असेल, माझ्या सर्व गरीबाला माझी विनंती आहे, सरकारी दवाखान्याला जावा. ह्याच्या पुढे सर्व माझ्या गरीब युवकाला, गरिबाचे जे 18 पगड समाजामधले गरीब आहे त्या लोकांना माझी विनंती आहे, युवकाला माझी विनंती आहे, ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला दारू पाजवायला शिकवताल, तू न पिणार असेल तुमचं मित्र दारू प्यायला पाजवल करल. माझी माझी कळकळीची विनंती, तुम्ही त्या भानगडीत पडू नका. बिचारा, माझी विनंती आहे, तुमची लाईफ करू नका, वडिलाला त्रास देऊ नका, आई वडिलाला तकलीफ देऊ नका. उद्या तुम्हाला त्या नादामध्ये लागलं की पुन्हा तुम्ही व्यसन, चांगली शिकलेली मुलं सुद्धा ह्याच्यामध्ये खरा लॉस होऊन जाईल. सगळ्यांनी कळकळीच्या, पुऱ्या जिल्ह्याच्याच नाही पुऱ्या महाराष्ट्राच्या युवकाला, माझी गरिबाच्या युवकाला माझी विनंती आहे की तुम्ही दारू पिऊ नका. इलेक्शन मी दारू वाटत्या लास्टला, हे कुणाचे बी राहू तर त्याची दारू पिऊ नका. माझी विनंती, मित्र म्हणत तुला थोडं घे, थोडं घे, तू न बी घेतलं घे म्हणत, त्याच्या नादाला लागू नका. तुम्ही चांगलं काम करा, उद्या तुमचं फ्युचर बनवा. माझी सगळ्याला कळकळीची विनंती आहे.
चालते. खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केली मित्रांनो. साहेबांची चर्चा झालेली आहे. खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये असतील, आम्ही विचारायचे पण राहिलेले असेल कदाचित. जे तुम्हाला वाटते काही प्रश्न विचारायचे राहिलेले आहेत, नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आजची जी चर्चा झाली या चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे तेही कमेंटमध्ये सांगा. चालते मित्रांनो, सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद की आम्हाला खूप सारा वेळ दिलेला आहात, चांगला वेळ दिलेला आहात आणि चर्चा करून खूप चांगलं वाटलं तुमच्याशी.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.
मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.